आज मी बारामती येथे आले. पहिल्यांदाच अशा दृष्टीने बारामती बघण्याचा माझा योग आला आणि खरंच इतकं सुंदर काही कामं मला बघायला मिळाली की माझी इच्छा आहे की माझ्याही जिल्ह्यात आणि मराठवाड्यामध्ये या कामांना मी रेप्लिकेट करू शकेन. खूप खूप प्रभावित झाले. सर्वात पहिले प्रभावित झाले म्हणजे बारामतीचं काम हे सकाळी 6 वाजता सुरू होतं. मला दादांच्या वक्तशीरपणा आणि त्यांच्या शिस्तीविषयी खूप खूप कौतुक वाटलं. आणि मेन म्हणजे प्रत्येक गोष्टी ते स्वतः लक्ष देत होते. प्रत्येक गोष्टीची त्यांना बारीक माहिती होती आणि ते प्रत्येक गोष्टीची माहिती देखील देत होते आणि सूचनाही करत होते. तर मला असं वाटतं एक असं नातं त्यांच्या मतदारसंघाच्या विकासाशी त्यांचं झालेलं आहे. अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव, त्यांचं सत्तेत असणं, याचा नक्कीच बारामतीला खूप लाभ झालेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मंत्री म्हणून इथे आणखी काय वाढवता येईल, आणखी काय प्रयोग करता येईल याच्यासाठी मी नेहमी सहकार्य करेन. अजितदादांचे मनापासून आभार, त्यांनी ही संधी दिली की या गोष्टी अनुभवा मला घेता यावा.